त्या वासराबद्दल की असं पाहिजे तसं पाहिजे, ही गुण आपल्या मनाला म्हणजे स्वतःला मला पटलं की मी ती खरेदी करतो.
केले.
आम्ही आज त्यांना नाही म्हणतो, तुम्ही आम्हाला दिलं नाही, आम्ही तुम्हाला काय द्यायचं.
बरोबर आहे, खरेदी केली.
वासरू आणलं. मी 5 मिनिटात खरेदी केली आहे. सांगोला बाजार म्हणजे यात्रेला गेलो होतो. 5 मिनिटात खरेदी केली गेली, गाडी भाड्याची केली गेली, घेऊन
बैलाचा पळ किती आहे ह्याचा अंत अजून आम्हाला सुद्धा माहित नाही. हा, म्हणजे बरेच ड्रायव्हर होते त्या बसून गेले, पण अजून ड्रायव्हरांनी सुद्धा सांगितलं नाही की तो पळतोय किती म्हणून. त्या दिवशी पैसे स्टेशनचं मैदान एक खेळलो, ओपनमध्ये पहिलंच फायनल एक नंबर केला तिथे.
हो, नमस्कार मित्रांनो, nad maharashtracha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कासेगाव या मैदानात आलो आहे, हिंदकेसरी कासेगाव मैदानात. इथं स्वराज ज्या वासराची आत्ता बैलगाडी क्षेत्रात भरपूर चर्चा आहे, म्हणजे स्वराजची मुलाखत घ्यायला आलो आहे. आपल्यासोबत आहेत स्वराजचे सहकारी. दादा, पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
मी सुट्टी मेकर म्हणून मोहन ड्रायव्हर आहे. बैलगाडी क्षेत्रातला ड्रायव्हर आहे, पण स्वराज ज्या मैदानात येतो त्या टायमाला मी ड्रायव्हर किती काय करत नाही, मी फक्त सुट्टी मेकरचं काम करतो.
म्हणजे ज्या ज्या मैदानात स्वराज असेल तुम्ही त्या गाडी मैदानात गाडी आणत नाही, तुम्ही स्वराजचं सुट्टी मेकर म्हणून काम करता. तुमचं पहिलं पुन्हा एकदा नाव सांगा.
मोहन चव्हाण, पण मोहन ड्रायव्हर म्हणून या क्षेत्रात ओळख आहे.
बरं. ड्रायव्हर स्वराज आता सुट्टी मेकर आहे तुम्ही, हं? बैलाविषयी सांगा की बैला कसं काय, बैलाचा पळ कसा आहे?
बैलाचा एक अशी खासियत आहे, बैलाला बैल जर पुरला का नाही तर तिथं गाडी राहणार. म्हणजे बैलाचा पळ किती आहे ह्याचा अंत अजून आम्हाला सुद्धा माहित नाही. हा, म्हणजे बरेच ड्रायव्हर होते त्या बसून गेले, पण अजून ड्रायव्हरांनी सुद्धा सांगितलं नाही की तो पळतोय किती म्हणून.
म्हणजे जे आता कुठल्या कुठल्या ड्रायव्हरांनी यांनी गाडी आणलेली आहे?
बारीक ड्रायव्हर शिरसोडी ते बसले त्या टायमाला एक नंबरच केला. नितीन ड्रायव्हर आवारवाडीकर, आपू ड्रायव्हर अपशिंगे, परत बाया ड्रायव्हर वाटेगाव, बरेच ड्रायव्हर.
म्हणजे नामांकित ड्रायव्हरांनी सगळ्यांच्या हाताखालून हा बैल गेलाय आणि प्रत्येकाने सांगितले की या बैलाच्या पळाचा अजून अंत आपल्याला नाही, किती पळतोय हे सांगितलेलंच नाही.
हो, नामांकित, नामांकित. हो, नाही.
वैयक्तिक आता तुम्ही पण ड्रायव्हर आहे, तुम्ही कधी याची गाडी आणली आहे का?
नाही नाही नाही.
नाही आणलेली अजून.
ज्या मैदानात स्वराज आहे त्या मैदानात मी गाडी आणतच नाही.
असं
म्हणजे स्वराजचीच नाही पण दुसरी कुठलीच आणत नाही.
मग फेरायला वगैरे कधी पळवलाय?
नाही, नाही, फेरायला नेतच नाही, फेरायला जायचं संबंधच येत नाही. आता जिथल्या तिथं व्यायाम, ही पवनी, ही सगळी जिथल्या तिथं त्याचा व्यायाम.
आता हे स्वराज कुठला, म्हणजे गाव वगैरे काय स्वराज?
स्वराजचं गाव धामनेर म्हणून आहे, रहिमतपूरपाशी धामनेर गाव आहे. त्या धामनेर गावचा हे स्वराज.
चांगलं. ही खरेदी कुठली आहे काय?
सांगोल्याची खरेदी आहे, 25,000 रुपयाची खरेदी आहे. हो, बाजारातून.
बाजारातून घेतलेलं का? आज तुम्ही सांगताय 25,000 रुपयाची खरेदी आहे आणि आज बैलगाडी क्षेत्र गाजवतोय, काय सांगाल स्वराजबद्दल?
नाही, स्वराजबद्दल बोलणं हे म्हणजे मला तर ते कमीच आहे, म्हणजे बोलू शकत नाही स्वराजबद्दल मी. स्वराज एकमेव बैल असा आहे, तो एखादी कसाही हाणायचा कुठला आहे, फक्त एवढंच की शेजारचा बैल जर पळाला तर ठामपणानं की आम्ही सांगू शकतो आपण किती नंबर करणार. स्वराज ते स्वराजच आहे.
तर बघू शकता मित्रांनो, हा स्वराज आहे.
या बैलाची खासियत आहे, बैलाला बैल पुरला की त्या बैल मैदानात बैल गुलाल घेणार का तर घेणार. आणि सांगोल्याच्या बाजारातून ही केलेली खरेदी आहे, अवघ्या 25,000 रुपयाची ही खरेदी आहे. तर ड्रायव्हर, आता खरेदीच्या वेळेला तुम्ही होता का?
नाही नाही, मालक होतो.
मालक होते का? मालक कुठे आहेत? फोनवर आहेत का? बरं, त्यांचा होते. तर आता तुम्ही ड्रायव्हर पण आहे, सुट्टी मेकर पण आहे. आता नवीन जी तरुण पिढी आहे त्यांना पण आता म्हणजे खिल्लारकडे वळायला लागलेले आहेत. तर बैल घेताना त्यातल्या काय काय गुण बघितले पाहिजेत, काय खूबी बघितली पाहिजे?
नाही, बैलाचं कसं आहे माहिती का, बैल बघून घेतला पाहिजे, म्हणजे हे महत्वाचा मुद्द्याच आहे. पण महत्वाचं म्हणजे कसं आहे की बाबा देखून पणच आहे म्हणून असं घेऊन असं नाही, पण त्याच्या अंगाची रग किंवा जी त्याच्या अंगाची चलाकपणा आहे ही बघूनच माणसानं घ्यावं. आणि ती सुद्धा मैदानात जर काढायचं असेल का नाही तर आपल्या दावणीला ज्या दिवशी परफेक्ट असं होईल असं वाटतंय आपल्याला की मैदानात आज आपण पळवू शकतो तरच मैदानात येऊ काढावा.
बरोबर. आता कसं जॅकीचं जितका महत्त्वाचा असतो या मैदानात तेवढाच महत्त्वाचा सुट्टी मेकर पण असतो.
स्वराची एक थोडं काय ड्रायव्हर कोणताही बसू दे किंवा नवीन ड्रायव्हर असा तरी चालतो, ते शेपटाला हात घातला नाही का नाही की काय अडचण नाही, थापव कंटिन्यू थापव आपला फोन पोहतो, कुणाला त्रास देणार म्हणजे काय त्रासदायक असा म्हणजे बैल नाही.
म्हणजे गाडी अंगावर घेऊन पोहतो असं म्हटलं तरी चालेल.
हो, गाडी अंगावर घेऊन, अंगावर घेऊन.
फक्त त्याच्या शेपटीला हात घाला, म्हणजे त्याला राग आहे तेवढा शेपटीला, शेपटी त्याच्या हात घालायचा नाही.
हो, राग राग. नाही.
मग सुट्टी आता तुम्ही सुट्टी करता.
हो. आणि गाडी महत्वाचं, गाडी किती टॉपची त्याच्या अंगावर जर गाडी टॉपची जर असेल का नाही तर ती गाडी आपण मारणार का तर मारणार.
म्हणजे ती गाडी म्हणजे गाडीवर पण तेवढाच पोहतो म्हणायचं.
हो, गाडी.
पब्लिकला वगैरे पळाय का?
पब्लिकला पण पळतो, म्हणजे आपण नाही एवढा पळावला, पण उजवीनं एक दोन मैदान उजवीनं पब्लिकवरून सुद्धा पळालेला आहे, पण फायनल केले ते.
फायनल केलं. तर आता याच्या सांगताय तुम्ही स्वराजचं आता भरपूर फायनल
पब्लिक म्हणजे पळायला म्हणजे याचा अर्थ काय, 2 नंबर तासावर जर लागली तर 1 नंबर तासावली गाडी लागत नाही, म्हणजे आपल्याला उघड्यावर पळावं लागतं.
उघड्यावर. म्हणजे त्याचं ठराविक फायनल किती झाले तो?
ओपनमध्ये परत दुसऱ्याचं मैदान बाबा हजार माचीचं मैदान झालं तिथे 1 नंबर केला. आणि दुसऱ्याची आहे ते 1 2 3 फायनल आहे आणि आदतची भरपूर आहे.
आदत म्हणजे आदतमध्ये भरपूर पळाला, आता ओपनला पण पळतोय.
हो, आदतमध्ये भरपूर पहिल्या फेऱ्यापासून गट काढतोय जिथं म्हणजे कुठला बैल मालक असा नाराज नाही.
होय. आता मला सांगा की असं म्हणतात की जी बैल आदतला लय पळतात ती ओपनला परत पळत नाही, पण स्वराजचा तर तुम्ही सांगता की आदतला पण भरपूर पळाला आहे आणि आता तर कंटिन्यू गुलालात बैल आहे.
आदतमध्ये जेवढं स्पीड होतं का नाही त्याच्या डबल स्पीड आता म्हणजे आम्हाला तर जाणवतं डबल स्पीड आता दुसऱ्यात तर लावतो.
दुसऱ्यात बैल डबल स्पीड करतोय.
हो.
याच्या पळाविषयी सांगा की बैल नेमका कसा पळतो, म्हणजे आता सुट्टा तर पळतो पण खाली ताळाला पळतो की निकालाला पळतो?
नाही नाही नाही, ह्या बैलाचं कसं आहे, खालनं जितका स्पीडनं पळतो का नाही तितका निकालाला हवा.
निकालाला पण हावर आहे.
खालनं तर तळ आहेच, खालनं अंतर टाकूनच जायला बघणार, पण मोहरं निकालाला हवा.
आता ड्रायव्हर तुम्ही स्वराज म्हणजे खरेदीपासून तुम्ही याच्यासोबत आहे, कसा कसा घडवलं कसा? आता बैलगाडी क्षेत्र म्हणजे आता एक एवढं कॉम्पिटिशन वाढलं आहे आणि या कॉम्पिटिशनमध्ये एक तुम्ही एक टॉपचा बैल म्हणजे वासरू तयार केले, तर त्याची तुम्ही जडणघडण किंवा शिकवण कशी केली, कसा?
कसं आहे, ह्याची पहिली सुरुवात म्हणजे जो आवताचा बैल म्हणतो का ना आपण, तिथपासनं त्याची सगळी म्हणजे चालू केली आपण. ती चाल जी सगळी आहे त्या आवताच्या बैला, बाधा बैल जे थोडक्यात म्हणतो ते बाधा बैलापासून ते चाल. आणि गटाला शिनी बैल घातली आपण, म्हणजे अशी भले एक उडी कमी पळू दे, पण सरळ मार्गी बैल, शिस्तीची बैल सगळी.
म्हणजे शिस्तीची बैल घातली. आता बाधा बैल घालण्याचं कारण काय हो? कारण की सुरुवातीला कसं पोरा आता जी नवीन पिढी आहे त्यांना लगेच गुलाल पाहिजे, जाईल त्या माध्यमातून त्यांना गुलाल पाहिजे असतो, पण तुम्ही सुरुवात बाध्या बैलापासून म्हणजे शेतीच्या बैलापासून केली.
कसं आहे आता बोलायचं म्हणून बोलतो, कसं आहे सांगतो, एक लहान पोरग जर डायरेक्ट जर तुम्ही चालायचं असं सोडलं, उभं पायावर केलं तर ते पडाय बघणार.
होय.
हा, पण तुम्ही जर वयस्कर माणसाने त्याचा हातात जर हात बोटात जर धरलं तर ते चालायचा प्रयत्न करणार. हेच प्रकार फक्त ह्यो जनावराचा, त्याला फक्त अवतार म्हणजे शेणा बैल जर घालून भले एक उडी आणून सांगतो, एक उडी कमी पळू द्या, पण शिस्तीची बैल घाला. डायरेक्ट तुम्ही आदत आदत मध्ये पळावले तर मग ते घडणं म्हणजे मुश्किल आहे.
म्हणजे भविष्यात बैल आपल्याला जी वस्तू पळली पाहिजे तशी ती पळणार नाही.
हो.
त्यासाठी सुरुवातीपासून बाधा बैल घालायचा.
हो. पाया महत्वाचा मजबूत पाहिजे.
हां, आणि याचा व्यायाम वगैरे कसा घेतला जातो काय?
व्यायाम म्हणजे कसं आहे, रोजची रोज चालवणे, 4 दिवसातनं पोहणी, आणि महत्वाचं म्हणजे मैदान जर उद्या असेल तर आदल्या दिवशी त्याला व्यायाम हे देवाचं म्हणजे चालवा, 1, 2, 3 किलोमीटर त्याला चालवायला.
होय. आणि त्याचा खाद्य खुराक वगैरे कसा आहे?
काय नाही, रेग्युलरच मध्ये.
म्हणजे काय काय घालता खायला?
सोयाबीन, हरभरा, भुशी, हे त्याचं म्हणजे उडीद डाळ.
म्हणजे असं बदाम काजू वगैरे असं काय?
नाही, नाही, तसं तसलं काय नाही, तसं बदाम काजूचीच अशी पळती असं काय नाही.
हा, म्हणजे आपल्या फक्त हातगुण आणि सांभाळणी चांगली पाहिजे.
सांभाळणी महत्वाची चांगली पाहिजे.
त्यामुळे स्वराज्याचा करते. आता हे एक जातीवंत बैल दिसतोय, त्या बैलाची जात कुठली आहे हो?
हो. प्युअर खिलारमध्ये.
कारण की जर जरा कलर बघायला गेला तर याचा चोर कोसा म्हणजे कोशात मोडल्यागत बैल आहे. आता तू दादा तुम्ही आला, तुमची ओळख करून द्या.
मालक आहे.
नाव सांगा की तुमचं.
अथर्व भोसले.
अथर्व भोसले. गाडी कोणाच्या नावानं पळती?
गाडी त्या नाव पाहतो, स्वराज ग्रुप दामले.
स्वराज गुणधाम म्हणजे बैलाच्या नावाची गाडी पळते. आता जर तुम्ही खरेदी केली, तुम्ही म्हणले तर किती म्हणजे काय वय असताना त्याची खरेदी केलेली?
5-6 महिन्यात होता.
मग त्यात काय काय गुण बघितले की बाबा आपल्याला हे वासरू चालेल, बैलगाडी क्षेत्रात त्याचं टिकावं लागेल असं?
म्हणजे त्याचं शरीर बांधा बघितलं तेव्हा त्याची तब्येत खराबच होती, पण त्या अंगातली रग चप्पलपणा ते बघून घेतलं.
आता ही तुम्ही आता म्हणजे कमी वयात या क्षेत्रात पडलाय, बरोबर? आज तशी तरुण पिढी पण या क्षेत्रात भरपूर यायला लागले आणि तुमच्या गावा आता दावणीला एक टॉपची वस्तू आहे.
तर काय सांगाल म्हणजे यांना तरुण पिढीला की वस्तू घेताना कशी घ्यावी?
बघूनच घेतली पाहिजे जात कसं म्हणजे करंट किती आहे काय,
म्हणजे सगळ्या गोष्टी बघून घेतल्या.
सगळे गुण म्हणजे कान बिन, कांबळ किती आहे, चौकाला पायाला,
म्हणजे सगळे तुम्ही एकदम सगळे फिट्ट असे घेतले पाहिजे.
फार करूनच.
हां, आता इथं तर मैदानात तर याचा स्वभाव शांत आहे, दावणी स्वभाव कसा असतो याचा?
धावणी शांत आहे, मैदानात आल्यावर बिघडतो.
होय.
धावणी एका कचऱ्यावर असतो.
दावणीला एका कसराव, मैदानात जरा रग वाढते बैलाची. आणि ते अजून काय सांगाल बैलाविषयी सांगाल? आता काय महाराष्ट्रातलं जी टॉपचे वासरू पळतात त्यात स्वराजचं नाव आहे आपल्या, तर काय सांगाल वासराबद्दल?
काय नाही, हाय स्पीड चांगलं, आत्ताशी दोस्त आहे. अजून स्पीड वाढणार.
आता पैऱ्याला वगैरे काय अडचण येते का?
आता नाही काय अडचण, आता बोलला आता अडचण येते काय नाही, पहिली अडचण यायची.
मग असं कसं
वायदी मागायची, पण आम्ही कोणाला वायदी दिलीच नाही आजपर्यंत.
वायदी नाही दिली.
नाही नाही, वायदी द्या ना, जो वायदी मागतो का नाही त्या वायदीवाल्यांसंग आम्ही स्वराज पळवणार नाही.
म्हणजे आता बघा, ज्यांनी आदत असू किंवा याच्या जेव्हा गुलाल होत नव्हते बैल वासराची, गट पास होत होता, तेव्हा तुम्ही ज्यांना बैल मागितलेले त्यांनी तुम्हाला दिली नाहीत, त्यांचा आता फोन येतात का तुम्हाला?
वाईट वेळ तुम्ही आम्हाला दिलं नाही तर आम्ही काय तुम्हाला देणार?
कसं आहे, वस्तू ज्याची पळते का नाही, ज्यावेळी तुमचा बैल पळतो त्या दिवशी तुमची किंमत वाढते.
होय.
त्या टायमाला आपली किंमत नव्हती, म्हणजे पळत नव्हतं, म्हणजे दुसऱ्याच्या दृष्टिकोनाने. हे असं.
म्हणजे बघा मित्रांनो, यांनी एक चांगले सांगितले की ज्याचा पळतो त्यालाच किंमत असते. ज्यांनी वाईट वेळेत त्यांनी तुम्हाला साथ दिली, ज्यांनी नाकार दिली त्यांनी तर तुम्ही आता बोला की बैल तुम्ही त्या देणारच नाही, पण ज्यांनी तुम्हाला वाईट वेळेत साथ दिली, बैल दिली, त्यांनी जर स्वराज मागितला तर त्यांना मिळणार का बैल?
100%.
हो, मिळणार मिळणार.
आणि जेव्हा पैरं करतात स्वराजाचं, आता आजचं कसं हे मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे, मानाचं मैदान आहे.
बाकीच्या आम्ही तसं नाही करणार, एखादा गरीबाचा बैल किती कमी पळू द्या बरं, पण वायदे घेणार नाही, त्या संग आपण पळवून जाणार.
फक्त बैलाला बैल पळणारा पाहिजे आहे, तुम्ही 100% पळणार. तर आता ही किती दिवसाच्या गॅपवर बैल पळवतो?
एक 7-8 दिवसाची आपल्याकडे.
7-8 दिवसाच्या गॅपने पळवता. आणि जेव्हा आदत होता तेव्हा किती दिवसाच्या फरकानं पळवत होता?
10-12 दिवसाच्या, 7-8.
7-8 म्हणजे 10-12 दिवस.
ही बघून फ्रेश किती आहे का असं बघून.
त्याचं जे जे गुण अंगात आहे का नाही ते बघूनच मग मैदान खेळायचं, नाही तर तोवर खेळायचं.
मग जर आपल्याला बैल असं वाटतोय जेव्हा चांगला फ्रेश आहे, मूड चांगला दिसतोय, तरच त्या हिशोबावर तुम्ही मैदानावर काढता. नाही तर आता ड्रायव्हर कोण असते गाडीचं?
तसं म्हणजे ड्रायव्हर म्हणजे असं ठाम म्हणून कोण सांगू शकत नाही. आता आज बारीक ड्रायव्हर शिरसोडी सप्त हिंद केसरी बारीक ड्रायव्हर ते गाडी.
आज बारीक ड्रायव्हरकडे नियोजन आहे. आज कुणासोबत आहे पळायला काय?
शिरवड्याचा लारा आहे.
शिरोड्याचा लारा.
लारा.
हां, मग म्हणजे चांगला पायरा केला आजच्या मैदानासाठी.
आता परवा जे पैसे स्टेशनचं मैदान झालं तिथं या मैदानचा मानकर आहे, त्यानंतर काय हो फोन आलं का आजच्या मैदानासाठी? किती
नाही, भरपूर फोन आले.
कोणाकोणाचा फोन आलं, काय काय मागणं होतं ते?
काय जसं आता नियोजन ते शाहरुख इनामदार निगडी
आमचं नियोजन या बैलाचं का नाही, म्हणजे असे बरेच जण करत नाही नियोजन, आमचा एकच माणूस करतो, म्हणजे शाहरुख इनामदार निगडीचे, परत मयूर बर्गे रुई, या दोन माणसांच्या नियोजनाव्यतिरिक्त आम्ही तिसरा माणूस नियोजन करत नाही.
मयूर बर्गे रुई,
म्हणजे या दोघांच्याकडेच बैलाचं नियोजन असतं, कुठल्या मैदानात काढायचा, कुठं पळवायचा.
ज्या मैदानात ती दोघं म्हणते का नाही या मैदानात तुम्हाला यायला लागतंय, तर आम्ही त्या मैदानात आम्ही जाणार.
त्या मैदानात तुम्ही बैल घेऊन येत आहे.
हो जाणार. आपण विचारायचं नाही की पायरा कुठला आहे नक्की.
आता कसं एक या मैदानात आहे ना सगळ्यांची बैलांचे वेगळं नाव तुम्ही ठेवलं स्वराज, हे स्वराज नावाबद्दल काय सांगायचं? वेगळं नाव असं अचानक कसं काय सुचलं?
ट्रॅक्टर आहे आमच्यात तो स्वराज नावाचा.
एका नावाची बरीच बैल आहेत.
होय.
त्यामुळं प्रत्येक जणाच्या नाव जर पाळायचं म्हटलं त्यापेक्षा कसं आहे आपलं एक आगळं वेगळं म्हणून एक नाव जर द्यायचं म्हटलं तर नाव कोणतं द्यायचं म्हणून आमच्यात एक स्वराज ट्रॅक्टर आहे, स्वराज 855. तर मग त्या नावावर आम्ही येऊ बैल आम्ही पळवतो, स्वराजच्याच नाव.
स्वराज 855 ट्रॅक्टरचं नाव तुम्ही बैलाला दिलं, पण आज ते नाव त्यानं टॉपलाच नेऊन ठेवलंय.
ट्रॅक्टरचं नाव
आता मला सांगा, आता बैल तर पळतोय, भविष्यात मागणी वगैरे काय आली का तुम्हाला?
मागणी आपल्या आता तर काय द्यायचं,
मागणी भरपूर यायला लागले, पण आपल्याला दूध द्यायचं
नाही. भविष्यात काय बैल ठेवायचं, वासरू ठेवायचं.
नाही. नाही काय
चालेल चालेल, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे की तुम्ही ठेवणार आहे वस्तू. आणि स्वराज सोडून अजून घरी किती काय वासरू वगैरे काय आहेत का?
घरी आहे एक आणलंय दुसरं.
हां,
बारकं छोटं.
खरसुंडीच्या यात्रेत आपण खरेदी केलेली आहे.
एक नवीन खरेदी झालेली
हो, नवीन केलेली आहे. त्याचं नाव विराज ठेवलंय.
विराज आणि स्वराज असे भावांसारखे नावं ठेवलेले आहेत.
हो, दोन नाव.
चालते. अजून जर सांगायचं कसं बैल पळतोच, पण त्याच्यासोबत असते जी टीम असते त्या टीमचं योगदान महत्त्वाचं असतं. तर तुमच्या टीमबद्दल काय सांगाल? टीमचं कसं सहकार्य राहतंय काय?
टीमचं असतं सारखं सहकार्य चांगलं.
हां.
आम्ही 7-8 जण असतो.
हां, ते आता यांचं कसं यांचं सुट्टी मेकरचं काम आहे, तसं स्वराज्या बरोबर तुमचं काय काय, तुम्ही काय करता?
पाणी करायचं, काय खाली घ्यायचं, हे करायचं, झोपायचं.
हां, हे तुमच्याकडे असतं. सुट्टीला कसं आहे हो?
सुट्टीला एक नंबर शेणार, काय अडचण नाही, ताप देणार नाही, काय नाही, सरळ मार्गी
हां,
एका हातानं सुटतो.
एका हातानं.
मग शांत आहे सुट्टीला.
शांत, शांत.
आणि झेंड्यावर वगैरे लक्ष असतं का त्याचं?
आम्ही त्याला तापवत नाही, काय नाही.
हां,
हाय असं सोडायचं नाही, हाय असं नेऊन झोपायचं.
म्हणजे आता सोडता, पाणी करता, डायरेक्ट झोपायला घेऊन जाता. मग असं तापवून वगैरे कधी नेलेलं नाही का?
नाही नाही नाही, काय फरक पडला नाही ना आम्हाला.
का हो?
म्हणजे विषय कसा आहे माहिती आहे का, कोण म्हणतं तापवल्यावर जास्त बैल पडतो, पण बिना तापवता ह्याच्या अंगात जी रग जी आहे का ना ते आम्हाला म्हणजे अजून आजपर्यंत भासली नाही की ह्याला आपण तापवायचा, गरम करायचा थोडक्यात.
हां, हां, हे गरम केला असं तुम्हाला जाणवलंच नाही?
नाही जाणवलं.
हाय असा बैल फ्रेश मोडमध्ये घेऊन जायचा.
हाय असा.
चालतंय. तसंच आपल्यासोबत स्वराजचे मालक पण आहेत, त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया जरा माहिती.
तर बाबा नमस्कार.
नमस्कार.
आत्ता तुमच्या दावणीला पाठीमागं तुमचा स्वराज आहे. एक महाराष्ट्रात सध्या टॉपला पळणारी वस्तू तुमच्या दावणीला आहे. तसं मला दादांनी सांगितलं की सांगोला बाजारमधनं तुम्ही खरेदी केली.
25,000 रुपये.
25,000ची खरेदी आहे. तर काय काय गुण बघितलेलं हो तुम्ही खरेदी करताना?
गुण म्हणजे तसं गुण सांगता येत नाहीत, म्हणजे जे आपल्या मनाला पटतं.
हे तुमचा नाद जुना दिसतोय.
जुना नाद आहे लय.
किती वर्षापूर्वीचा नाद आहे तुमचा ह्यो?
16-17 वर्ष झाली.
आणि स्वराजच्या आधी तुमची कुठली कुठली बैल होऊन गेली काय?
स्वराज होता आपलं, सॉरी, सम्राट होता.
हा.
गोट्या, जावेदभाईचा गोट्या आपण घेतला होता त्यावेळेला.
तो हा, अजून कुठला झाला?
एक नंबरचा बैल होता. परत सुंदर म्हणून एक होता.
म्हणजे तीन चार बैल झाले.
चार पाच बैल झाली तशी. पतंग होता.
होय, म्हणजे चांगले चांगले नामांकित बैल तुमचे पण दावणीला झालेले आहेत.
हा, झाली.
आता ही नवीन पिढी आहे, जसं तुमचा मुलगा पण आहे या क्षेत्रात, नवीन पिढी पण येत्या, नवीन पिढीला काय सांगाल, कसं या क्षेत्रात आलं पाहिजे जर क्षेत्रात टिकायचं असेल तर?
आता ठीक आहे, हे प्रश्न चुकीचा आहे म्हणजे आम्हाला विचारला, कारण आमचा हा 98% दहावीला मार्क पडले त्याला.
हा.
पण ह्या बैलामुळे तो आता कॉलेजचं त्याचं रिवर्स आल्यागत काम झालंय.
होय.
त्यामुळे मी नवीन पिढीला काय सांगू शकत नाही.
असं का?
हा, आता ही कसं झालंय, धड बैल विकावा तर चांगली वस्तू जाते या, आणि नाही विकावं तर ह्याचं कॉलेजही होतंय.
हा. हा.
म्हणजे ही परिस्थिती आहे, जनरली परिस्थिती आहे. त्यामुळे मी लहान पोरांना काय सांगू शकत नाही.
म्हणजे ती जी पण आल्यात त्यांना काय सांगाल? त्यांनी आता हा नाद पकडलाच आहे, तर ज्यांना नाद करायचा आहे तर काय सांगाल, कसा नाद केला पाहिजे?
हा, शिक्षण त्यांनी म्हणजे शिक्षणाकडे जास्त लक्ष द्यावं आणि हा नाद करावा.
हा. म्हणजे शाळा कमवून कुठलं तर एक पैसे, चार पैसे आपल्याला आले पाहिजेत आणि त्यानंतर हा नाद केला पाहिजे.
हा. आलं पाहिजे. सर्वांनाच बैलापासून पैसे मिळतात असं नाही.
हा.
त्यात स्टार कुणाचं चालतील त्याच्यावर राहतं.
बरोबर आहे, जे स्टार चालतील त्याचंच आहे.
त्याच तुम्ही लाखांना पैसे खर्च करा तरी बैल तुमचा उजेड देणार नाही.
हा.
आता हे बिन रुपये कुणाला न रुपये देता हा उजेडात आलेला आहे.
बिना वायदीचा पाय.
बिना वायदीचा बैल आहे.
वायद्याविषयी पटतच नाही.
पटतच नाही, विषय नाही. आम्ही पैरे भरपूर मोडले.
कुणाला घेत बी नाही, कुणाला पायऱ्या.
आजच्या मैदानाला पण एक जण टक्केवारी बोलत होता, एवढी टक्के मला, एवढी टक्के तुम्हाला, तुझा पायराच नको आम्हाला.
हा. होय.
हा, म्हणजे तो वायदीवरचा बैल आहे, पण आमच्याकडून टक्केवारी मागत होता. म्हणजे बक्षिसातली टक्के, एवढी टक्के तुम्ही घ्या, एवढी टक्के मी, म्हणजे जादा आहे 5-10%.
हा.
पण बैल हाच वाढणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे एक चांगला पळणारा बैल आहे, त्याचं टक्केवारीत त्यांनी तुम्हाला मागवतोय तरी पण तुम्ही दिला नाही.
हा. मागवतोय. नाही, विषयच कट केला त्यांचा, पायराच कॅन्सल केला.
आणि तुम्हाला जर तो बैल पटला पळणारा तर तुम्ही तसं पैरं करता.
पायरा.
आता पैरं करताना दुसऱ्या बैलात काय काय बघता हो, की बाबा ह्यो पैरा चालेल आपल्याला?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आम्ही पायऱ्याचं नियोजनच आम्ही करत नाही आणि बैल सुद्धा आम्हाला मैदानात येस्तोवर माहित नसतो.
हा. हा.
जसं त्यांनी ते नियोजन सांगितलं त्यांच्या
ते शाहरुख इनामदार निगडीच आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही बैल घेऊन येतो आणि त्यांचा अनुभव आम्हाला आला 3-4 मैदानात. त्यांनी तीनच हे केले, तिथं आम्ही एका ठिकाणी 2 नंबर केला आणि 2 ठिकाणी 1 नंबर केला.
म्हणजे नियोजन पण त्यांचं चांगलं असतं.
त्यांच्या नियोजनमध्ये. त्यामुळे आपण विश्वास कोणावर तरी ठेवलाच पाहिजे.
होय.
असं कारण आपण पैसे वगैरे काय माहीच नाही, त्यामुळे काय विषय येत नाही. आम्हाला फक्त नाव पाहिजे स्वराजचे.
आता कसं तुम्ही या क्षेत्रातली जुनी माणसं आहे, जेव्हा तुम्ही या क्षेत्रात आला तेव्हाची मैदान आणि आत्ताचे मैदान याबद्दल काय सांगाल?
नाही, फरक आहे, फरक आहे, भरपूर फरक आहे.
हा, तेव्हाची माणसं आणि आत्ताच्या माणसात कसं सांगाल?
पहिली माणसं शब्दाला किंमत देत होती, म्हणजे इज्जत ठेवत होती. आता यंग जनरेशन आहे ती, म्हणजे काय लगेच आता इथंच थोडं मागं बैल बांधला होता, इथल्याच गावच्या माणसानं आम्हाला बैल लगेच तिथनं सोडायला लावला. म्हणजे बाबा पुढं माणसं कुठली आहे ती काय, असं काय विषय नाही. नाही नाही, सोडा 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 सोडा, म्हणजे अशी परिस्थिती असती आताच्या मैदानात
म्हणजे
आज लय चर्चेत.
वायदी पहिली.
वायदी होती पहिली पण होती, पण ती लिमिट राहायचं त्याचं कमी, म्हणजे त्यावेळेला 150, 200, 250 रुपये प्रवेश फी होती.
फार फार झालं तर भाडं किंवा
1000 रुपये तुम्हाला दिलं की तुम्ही उड्या मारत येणार बैल घेऊन, ही परिस्थिती पहिली. आता ही 40 आणि 50 हजार रुपये मोजायचे.
44 मध्ये 6
म्हणजे वायदी दिलीच नाही पाहिजे.
आणि हे देऊच नाही कोणी. दिलीच नाही पाहिजे, खरंच दिली नाही पाहिजे. तुमच्याकडे एक दिवस तर तुमच्या वेळ येईल की तुमचा बैल पळेल त्यावेळेला. तुम्ही उद्या लगेच बकासूर बनायला जाऊ नका.
बरोबर आहे. यश ही एका दिवसात मिळत नाही, त्यासाठी कष्ट केलं पाहिजे.
कंप्लीट 1.75 वर्ष झालं कोण पळावते, एकाही बैलाला कमी गेला नाही, पण आम्ही कधीच वाढ पण बैल बघितला हुडाकला नाही. हा हे पळतोय ना, ह्याच्यावर पळेल गाडी, चला पळवू, अशा पद्धतीने आम्ही हे केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही प्रयत्न करत राहिला.
हा, प्रयत्न करत राहिलो.
आणि त्यानं मालकाचे पण म्हणा की मालकाने एवढं प्रयत्न करतोय हे त्यानं स्वराने एक जिद्द मनात ठेवली, आज त्यानं करून दाखवलं की मी पण टॉपला पळू शकतो.
करून दाखवलं.
2 नंबर 3 नंबरची बैल एकत्र आली तरी गाडी मारू शकते मोठी, असा काय विषय नाही, मोठाच बैल पाहिजे.
आज सिद्ध झालं की
नाही नाही, हीच नाही, असा काय विषय नाही. फक्त हे लोकांनी भाव केलाय की टॉपचा बैल घातल्यावरच गाडी पळते, असा काही विषय नाही. आपल्या बैला धमक असल्या बैल कुठनं बी बाहेरनं पळू शकतो, आतनं पळू शकतो, असा काही विषय नाही. ही सगळ्यात म्हणजे चुकीची समजूत आहे लोकांची की टॉपचा बैल घातल्यावरच आपली गाडी राहणार, असा काही विषय नसतो.
बरोबर. तसं आपण कुठल्या बैलाला नंबर तर देऊ शकत नाही की 1 नंबर 2 नंबर देऊ, कारण सगळेच पळतात.
कोण कुणाचा कमी नाही, प्रत्येक जण मग म्हणतो माझा टॉपचाच बैल आहे, असं आहे.
सगळे टॉपचेच असतात आणि फक्त काय नियोजनामुळे इकडे तिकडे होत राहतं आणि काही नशिबाचा पण भाग असतो.
स्टार असतात काय.
तर आता जसं की बैल बघताना तुम्ही त्यातलं जे म्हणतो बारकावा असतो तो काय काय बघावं घेताना?
घेताना
हा, खरेदी करताना.
घेताना काय गळवण त्याची, आता तुमच्या भाषेत काय म्हणतात, इकडे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी भाषा असते. गळवण म्हणजे मानाच्या खालचा भाग, कांबळ, हा कांबळ शेपटाला गुडघ्याच्या वर पाहिजे.
हा. कांबळ. हा.
आणि
आणि छातीला म्हणजे भरधाव दिसावा खाली पुढं, जरी तुमचा अशक्त असला तर दिसताना भरधाव दिसावा.
एक खायला फाउंडेशन मजबूत पाहिजे.
आणि मागची उंदर नक्की असते, त्याच्या मागे 4 बोटं तरी अंतर, 4 ते 5 बोटं अंतर असं, अशा पद्धतीने.
म्हणजे जी खालची नक्की आणि वरची नक्की
आणि उंदर नक्की, त्याच्यामध्ये गॅप पाहिजे, त्यावेळेला ती स्प्रिंगत पाय असा, त्यावेळेला त्याला पळायलाही होतं.
म्हणजे म्हणजे जे रानात पुढच्या रानाला जे स्पीड लागायला लागतं त्या
हा, ती मागच्या स्प्रिंगवर राहतं आणि ती त्यात पाहिजे.
त्या ती एक सगळं म्हणजे असं बारकावा बघूनच घेतला पाहिजे है ना.
हा हा, बारका.
आता ह्याच्यानंतर तुमच्याकडे अजून एक सांगितलं जातं ना, त्यामध्ये काय काय बघितले एवढं?
हा, थांबलो सुद्धा नाही. हेच की, म्हणजे हेच गुण, बाकीच काय नाही, तीच गुण.
म्हणजे तुम्ही एवढा तुमचा जास्त अभ्यास आहे की तुम्ही 5 मिनिटात ती वस्तू ओळखली.
हा हा हा, आणि हे व्हिडिओ मी परत पण व्हायरल करीन, तो खोंड बाहेर काढल्यानंतर.
हां
आणि दुई खांडी बाहेर न तो खोंड पाळणार आहे.
हां
आता कुठं पण पब्लिकमध्ये कासरा सोडून सोडा असा पब्लिकमध्ये जाऊन उभा राहतो.
हां. म्हणजे एक धीट आहे, धाडशी बैल आहे.
हा, धीट आहे एकदम. हा, आणि टू व्हीलरच्या पुढे पळतो बिन कासऱ्याचा.
हां.
आम्ही अजून ट्रेनिंग तसं आहे, आम्ही अजून कुठल्या बैलावर झोपलेला नाही, काय नाही, खांद्यावर तुझ्या जो ठेवलेला नाही, पण टू व्हीलरच्या पुढे पळावतो आम्ही.
हम्म. आता जुनी माणसं आहे ना काका, दुसरा बैल झाले की बाहेर काढायची, आणि आता तर आदत बसणं 6 महिन्याची 8 महिन्याची किती पण महिन्याची कोंड पळवतात.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, गतीला दुसऱ्यानंतरच गती काय ती, म्हणजे आता ह्याच्यावरूनच आम्हाला अनुभव आला.
हा,
पहिली पण गती होती, पण दात पडला त्या दिवसापासून त्याची गतीच वाढली, लिमिटच त्याचं, म्हणजे पुढचं लिमिटच गाव ना किती पळतोय ते, असं आहे.
गती आणि एक ताकद पण वाढते आणि महत्वाचे हुरूप येतोय पण.
हा, ताकद पण वाढते, पण ट्रेनिंग ही लहानपणीच पाहिजे.
हा, तर कितव्या महिन्यापासून काय सुरुवात करावी?
5-6 महिन्याच्या आसपास त्याच्या खांद्यावर जू आणि एका साईडला एखादा मुलगा असा चालवून चालवून त्याला आणायचं.
हा.
एक महिना दीड महिना तसलं करायचं, 2-3 दिवसातनं झोपायचा फक्त त्याच्या खांद्यावर जुवून एका साईडला मुलगा, बैलावर झोपायचा नाही.
हम्म, हम्म.
आणि नंतर तुम्ही मग मैदानात बडाव बैलावर, एखाद्या मैदानात नाही पण फाटीवर एखाद्या बडाव बैलावर नाही आवताच्या, त्याच्याबरोबर पळवून बघा मग तो कुठल्या लेवलनं पळतोय.
हा
आणि नंतर मग एखादा एकदम खालच्या लेवलचा शहाणा बैल मैदानातला एखादा घाला राऊंडचा, त्याच्यावर मग असंच आहे.
हा
आम्ही जर आठवड्याला एक बैल वेगळा घालायचो, जर रविवारी पळवायचा आम्ही याला,
हा. म्हणजे 8 दिवसात आपण पण शहाणा बैल घालत होता
शहाणा बैल घालायचा आणि स्टेपची गती असे हे करूनच घालायचं, म्हणजे वाईट थोडी गती परत वाईट वाढते, म्हणजे ज्या स्टेपनं आपला खोंड पळतोय त्याच्या लेवलला तो खोंड बैल बघायचा.
म्हणजे बैलाची जशी हळूहळू आपल्या वासराची गती वाढत जाईल त्या पद्धतीनं बैल घालून त्याची गती पण वाढवायची, त्याला म्हणजे त्याला पण त्रास नाही झाला पाहिजे.
हा, झालं नाही पाहिजे घालून.
एकदम टॉपचा बैल घालून उपयोग.
मग माणसं अशी करते ती की वाईज खोंड पळायला लागला की टॉप वायदी देते आणि टॉपचा बैल घालते ती, आणि त्याच्यामुळे तो खोंड भ्या काढतो, आणि भ्या काढण्यामुळे मग खोंड परत जास्त पळत नाही, लिमिटेड राहतो.
हा, म्हणजे त्या गतीत फरक पडतोय भरपूर.
हा, गतीत फरक पडतो जास्त, याचा नाही, आपल्या खोंडानं ओढलं पाहिजे त्या बैलाला, शेजारच्या बैलाला आपल्या खोंडानं ओढलं पाहिजे, त्यावेळेला त्याची सवय लागते ती वाढण्याची.
एक हा, म्हणजे पुढं तोंड काढून पळायची सवय लागते जर आपण त्या पद्धतीचा बैल घातला तर वासराला पण सवय लागते.
हा वासराला, हा, सवय.
आणि जर एकदम टॉपचा बैल घातला तर ती त्या वासराला भीती मनात राहणार.
मनात भीती आणि त्याची कॅपॅसिटी कमी पळण्याची असते आणि टॉपचा बैल घातला की तो ओढतो. त्यामुळे मग ह्याला ती शिंगाड लावून पळण्याची सवय लागते. मग ती स्टेप तिची कायम राहणार.
म्हणजे जी आपल्याला गती पाहिजे आहे
ती कमी बैलापासूनच मिळते गती. पण ही माणसांच्या लक्षात येत नाही. माणूस टॉपचाच बैल घालाय बघणार आणि गती वाढवाय बघणार, गती तशी वाढत नाही. गती कमी गतीचा बैल घालूनच गती वाढते.
बघा मित्रांनो, एक यांनी म्हणजे जुने जाणते बैलगाडी मालक आहेत आणि त्यांनी आपल्याला आज अनुभव सांगितला आहे की बैलाचे आपलं वासरू कसं घडवायचं आणि त्याची गती कशी वाढवायची. हे नॉलेज आहे ना, हे नवीन कोण शेअर करत नाही. जी जुनी माणसं आहेत ना, सच्चा बैलगाडी मालक, हे जुन्या माणसांच्याकडे हे नॉलेज आहे आणि त्यांनी आज आपल्याबरोबर सगळे नॉलेज शेअर केले. तर यांच्या ते दावणीला आता एक स्वराज पण आहे आणि यांनी सांगितलं की 5 मिनटात त्यांनी एक खरसुंडीच्या यात्रेत नवीन खरेदी पण केल्या आणि ती पण येत्या काही दिवसात आपल्याला मैदानात दिसणार आहे.
2-2.5 महिन्यानंतर मैदानात काढणार आहे.
2-2.5 महिन्यानंतर बघा ती एक नवीन येईल. आणि आता भविष्य स्वराजचं कसं बघताय? कारण आत्ता तर टॉपलाच पळतोय, आता ह्याच्याकडनं अपेक्षा काय काय आहे?
अपेक्षा काय नाही, पहिल्या 10 मध्ये कोंड पळावा हीच अपेक्षा आहे. म्हणजे आलाय आता 10च्या लेवलमध्ये, म्हणजे त्यात घुसाय एंट्री करायची चालली त्याची.
म्हणजे त्या
पहिल्या 10 मध्ये घुसला की विशेष गट झाला त्याचा आणि तो 4-5 वर्ष तरी तो बैल मागं सरत नाही.
जाती जातीगतीचा बैल असल्यामुळे
100% तो मागं सरत नाही.
तर ज्या मालकाकडं घेतला, म्हणजे व्यापाराकडं घेतला की शेतकऱ्याकडं घेतला?
स्कूल बसवाला मालक होता त्याचा. सांगोल्या तिथं एक शेजारी गाव आहे, त्या स्कूल बस त्याची होती. त्याला ते त्या स्कूल बसमुळे ह्याचं काय संगोपन करता येईना, म्हणून त्यानं बाजारात आणला होता. आणि शेवट बाजार मोडताना त्याच्याकडून आम्ही घेतलं. मग सकाळपासून त्याच्या मागं होतो, पण तो देतच नव्हता, त्याची लय किंमत सांगायची. आणि बाजार मोडताना मग आम्ही आमची एक म्हैस नेली ती विकाय, ती पण खपली नव्हती. मग म्हैस त्याच्यापाशी नेली, म्हणलं बघ निघालोय आम्ही घरी, काय करतोय. मग त्यावेळेला त्यानं बैल दिला आम्हाला. ते पण 1000 रुपये वाढवले, म्हणजे 25,000 पात्र मी गेलो होतो, 26 केले आणि 26,000ला कोण घेऊन आलो.
त्यावेळी फायनल 26,000ला व्यवहार झाला. आणि मग ह्याची आई वडील वगैरे काय जाण्याचा प्रयत्न केला?
नाही, नाही, नाही.
कुठल्या पैदास आहे काय?
गरजच नाही आपल्याला. काय आई वडिलांचं, आई वडिलांची म्हणजे टॉपच्या आई वडिलांची बैल पळतात, म्हणजे वासरं पळतात असं काही नाही.
असं नाही, कारण की एक जातीतलं खोंड आहे ह्यो. कुठलं म्हणजे म्हणतो ना आपण जी प्युअर खिल्लार होती.
प्युअर खिल्लार.
तर आई वडील असले ना, एक ब्लड लाईन चांगली स्ट्रॉंग आपल्या महाराष्ट्रात तयार व्हावी. कारण की म्हैसुरी म्हणा किंवा ती हल्लीकरी अशी भरपूर.
म्हैसुरीचं तर आम्हाला ती हीच वाटत नाही, म्हणजे इच्छाच होत नाही की एखादं बाजारात गेलो न म्हैसुरी वासरू एक नंबरचं दिसतंय आणि घ्यावं. नाही, म्हणजे इंटरेस्टच नाही. तर ती कमी जास्त होतात बैल गतीला.
पण तुम्हाला ही आवड ही खिल्लारचीच?
खिल्लारची.
पहिल्यापासून आपल्या दावणीला खिल्लार ना?
आता पण ते धनगर खिल्लारच आहे घरी.
घरी पण. खिल्लारचे वैशिष्ट्य काय राहते हो बैलाची?
तशी काय खिल्लार म्हणजे एवढं आपण ते ह्यातलं नाही ना, काय सांगू शकतो तसं काय.
जसं म्हणजे पळाबद्दल किंवा टिकून पळू कसं?
टिकून, हा म्हणजे जातीवंत खिल्लार असतो का नाही, तो टिकूनच पळतो.
म्हणजे कमीत कमी एक 4-5 वर्ष तर हा बैल फुल स्पीडने पळ.
स्पीडनं पळणार.
चालेल बाबा, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल नाद महाराष्ट्राच्या या चॅनलवर तुमचा आम्ही आभारी आहे आणि भविष्यात अशीच आम्हाला तुमचं पण सहकार्य राहू, स्वराज आज तुमचा गुलालात राहू अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ही मुलाखत आपण इथं थांबूया. धन्यवाद.